दरोड्याच्या तयारीत असलेल्या सराईत गुन्हेगारांना उपनगर पोलिसांनी जेरबंद केले. त्यांच्याकडून घातक हत्यारे हस्तगत करण्यात आली. तर दोन जण हे नाशिक शहरातून तडीपार असल्याची माहितीही पोलीस तपासात समोर आली. सात जून रोजी मध्यरात्रीच्या सुमारास गुन्हे शोध पथकाचे अधिकारी कर्मचारी हे गस्तीवर असताना नर्मदा दर्शन बिल्डिंग पाठीमागील गार्डनजवळ भिंतीच्या आडोशाला काही इसम अंधारात दबा धरून बसलेले पथकाला आढळून आले. यामध्ये वैभव पाटेकर, दीपक जाधव, साहिल मांकाली, अनिकेत गीते, देविदास तोरवणे हे अंधाराचा फायदा घेऊन पळून जात असताना त्यांचा पाठलाग करत पथकाने त्यांना ताब्यात घेतले. यातील वैभव पाटेकर, दीपक जाधव यांच्या हातात धारदार शस्त्र आढळून आले. देविदास तोरवणे हा अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलाय. या आरोपींची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता एक लोखंडी तलवार, लोखंडी कोयता, नायलॉनची दोरी, एक स्क्रूड्रायव्हर, मिरचीची पूड असं दरोडा टाकण्याचं साहित्य आढळून आलंय. पोलीस अंमलदार सूरज गवळी यांच्या फिर्यादीवरून आरोपींविरुद्ध उपनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अडतीस ऑब्लिक पंचवीस, बी एन एस तीनशे दहा चार पाच, भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस, एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, संजीव फुलपगारे, प्रभाकर सोनवणे, सुरेश गवळी, विनोद लखन, सौरभ लोंढे, सूरज गवळी, संदेश रगतवान, पंकज करपे, जयंत शिंदे, सौ गौरव गवळी, अतुल पाटील, अनिल शिंदे, सुनील गायकवाड, मुकेश क्षीरसागर, सतीश मढवई, मिलिंद बागुल यांनी केली आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक सोनवणे या गुन्ह्याचा पुढील तपास करीत आहेत. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.